ठाणेकरांचे जीवनमान उंचवण्यासाठी त्यांच्या पायाभूत सुविधांचे उन्नतीकरण करण्याच्या उद्देशाने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण संपन्न झाले. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी व भागातील संदीप डोंगरे, रवी घरत, भगवान देवकाते, हेमंत खांडेकर यांच्यासह माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या भरघोस निधीतून ठाणे शहरातील विविध भागात जलतरण तलाव, समाज भवन, स्मशानभूमीचे लोकार्पण करण्यात आले. आनंदनगर ठाणे येथे नव्याने उभारण्यात आलेल्या doctor A P J Abdul Kalam व ज्येष्ठ निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या नावे दोन जलतरण तलावांचे लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. शहरातील नागरिकांसाठी आरोग्य, क्रीडा व जलतरणाच्या सोयीसुविधा वाढाव्यात या उद्देशाने हे प्रकल्प उभारण्यात आले असून आधुनिक तांत्रिक सुविधा असलेला हा जलतरण तलाव परिसरातील क्रीडा क्षेत्राला नवी दिशा देणार आहे, असे प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी केले. महापालिका क्षेत्रातील फुटबॉलप्रेमींनी केलेल्या मागणीमुळे स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांनी राज्य शासनाच्या नगर विकास विभागाकडे मागणी केली व या ठिकाणी फुटबॉल टर्फ बरोबरच nylon net, landscaping, changing room, शौचालय, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच आकर्षक प्रवेशद्वार इत्यादीची निर्मिती केली. माजिवडा गावातील स्मशानभूमीचे नूतनीकरण करताना C N G, L P G gas दाहिनी मशीन बसवण्यात आली आहे. त्याचवेळी तेथे स्मोक न्यूसन्स अबेटमेंट सिस्टीम म्हणजेच धुराचा उपद्रव कमी करणारी यंत्रणा बसवली आहे. या यंत्रणेमुळे अग्निसंस्कार झाल्यानंतर प्रदूषण होत नाही, म्हणजे बॉयलरमध्ये धूर व राखेचे कण जातात, त्याचे शुद्धीकरण त्या मशीनमध्ये होते व शुद्ध झालेली हवा तीस मीटर उंच चिमणीतून शुद्ध करून बाहेर फेकली जाते. विविध विकास कामांबरोबरच वर्तकनगर येथील वारकरी भवनाचे भूमिपूजन व सामाजिक सभागृहाचे लोकार्पण, लोढा पॅराडाईज उद्यानाचे लोकार्पण संपन्न झाले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily two point zero हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.